एक नारी जगात भारी अशा या नारीला महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशा या नारीचा सन्मान व्हावा, त्यांचं जीवन सुखी, समृद्धी आणि सोज्वळाचं जावं. त्यामुळे OO Academy तर्फे त्यांना खास एक आपण ऑफर देत आहे, ज्या ऑफरमध्ये कोणतीही बॅच 2000 रुपयामध्ये तुम्ही वर्षभरासाठी जॉईन करू शकता. तसंच कोणतीही बॅच तुम्हाला लाईफ टाईमसाठी 5000 रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी जॉईन करू शकता. बॅचमध्ये live class, test series, notes, e book सर्व तुमच्याला उपलब्ध आहेत. जोपर्यंत तुम्हाला नोकरी लागत नाही तोपर्यंत ही ऑफर आहे, लक्षात ठेवा. मात्र ऑफरचा कालावधी फक्त 8 तारखेपर्यंत आहे. या बॅचमध्ये अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरती, अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती, सरळ सेवा भरती बॅच, तलाठी बॅच, आरोग्य सेविका, स्टाफ नर्स बॅच, DMER batch, पशुसंवर्धन बॅच अशा सगळ्या बॅचेस, कुठलीही बॅच तुम्ही या ठिकाणी 2000 रुपयामध्ये TET batch, TET batch तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येत आहे. परत या ठिकाणी महिला दिनाच्या आपल्याला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला जो नंबर दिलेला आहे या नंबरवर आपण संपर्क करून पटापट या ठिकाणी बॅच जॉईन करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, अशी ऑफर भविष्यामध्ये परत येणे नव्हे आणि तुमच्या जीवनामध्ये खरंच ही ऑफर एक चैतन्य आणून देईल अशीच अपेक्षा करतो आणि भावी सर्व महिला अधिकाऱ्यांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. Thank you, धन्यवाद.